जय गणेश मंडळी, मी बबनराव पाटील, वास्तू मार्गदर्शक व पुरातत्व अभ्यासक, VastuRahasya या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक मी स्वागत करतो. मंडळी, आपला आजचा विषय जिना. ह्या अगोदर मी जिन्याविषयी मी व्हिडिओ केला आहे, परंतु ह्यावेळी आपल्या घरामध्ये जिना कुठे असावा व त्या ठिकाणी जर असला तर आपल्याला काय फायदे तोटे होणार आहेत ते आज आपण पाहणार आहोत. तर चला पाहूया. मंडळी, घराच्या मध्यभागात जिना बनवल्याने रोगराई, उत्तर पूर्व भागामध्ये सुद्धा जिना असणे म्हणजे रोगाला आमंत्रण देणे आहे व कर्जबाजारी. ह्या गोष्टी जर तुम्हाला जर टाळायच्या असेल तर कृपया करून तुमच्या घरचा जिना हा दक्षिण किंवा पश्चिम भागामध्ये बनवावा, म्हणजे आपल्या घरामध्ये सुख समाधान राहील. मंडळी, छोटासा विषय मांडला पण खूप महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे आपलं घर बनवताना, जिना बनवताना ह्या दोन गोष्टीची तुम्ही काळजी घ्या व आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी ही नक्कीच येईल. वेगळा विषय मांडला पण नक्कीच तो तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच आमचे माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण वास्तुशास्त्र आणि अध्यात्माचे व्हिडिओ पाहायचे असेल तर न चुकता तुम्ही आमचा VastuRahasya YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. तूर्तता आज इथेच थांबतो. धन्यवाद. जय गणेश.